इयत्ता नववी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक द्वितीय सत्र परीक्षा उत्तरासह गुण चाळीस वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक, गुण चाळीस, वेळ दोन तास. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून पुढील विधाने पुन्हा लिहा. एक, दातांचे डॉक्टर डॅश डॅश आरसा वापरतात. योग्य उत्तर आहे क, अंतर्वक्र आरसा. प्रश्न क्रमांक दोन, ध्वनीचे प्रसारण डॅश डॅशमधून होत नाही. योग्य उत्तर आहे क, निर्वात पोकळीतून. प्रश्न क्रमांक तीन, अग्निशमनासाठी डॅश डॅश वापर होतो. योग्य उत्तर आहे अ, सी ओ टू. प्रश्न क्रमांक चार, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव डॅश डॅश आहे. योग्य उत्तर आहे ब, N A H C O three. प्रश्न क्रमांक पाच, डॅश डॅश हे उष्णता व विजेचे सुवाहक आहे. योग्य उत्तर आहे क, ग्रॅफाईट. प्रश्न क्रमांक एक ब, खालील प्रश्न दिलेल्या सूचनेप्रमाणे सोडवा. एक, चूक की बरोबर ते लिहा. श्रव्यातील ध्वनीची वारंवारिता वीस एच झेडपेक्षा कमी असते. उत्तर आहे चूक. प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोडी जुळवा. एक, मिथेन. योग्य उत्तर आहे मिथेन मार्श गॅस. प्रश्न क्रमांक तीन, वेगळा घटक ओळखा. साखर, कागद, कापूस, मीठ. वेगळा घटक आहे मीठ. प्रश्न क्रमांक चार, मिठाचे रासायनिक सूत्र लिहा. योग्य उत्तर आहे एन ए सी एल. प्रश्न क्रमांक पाच, व्याख्या लिहा. प्रतिध्वनी. प्रतिध्वनी म्हणजे मूळ ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून परिवर्तनामुळे होणारी पुनरावृत्ती होय. प्रश्न क्रमांक दोन अ, शास्त्रीय कारणे लिहा. कोणतीही दोन. एक, ग्रॅफाईटचा उपयोग दागिन्यांमध्ये करत नाही. दोन, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. आणि तीन, चित्रपटगृह, सभागृह यांची छते वक्राकार स्वरूपात बनवलेली असतात. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही कारणांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक, ग्रॅफाईटचा उपयोग दागिन्यांमध्ये करत नाही. उत्तर एक, निसर्गात सापडणारे ग्रॅफाईट काळे, मऊ व गुळगुळीत असते. दोन, दागिने बनवताना कठीण धातूंचा वापर करतात. ग्रॅफाईट हे कठीण नसल्याने दागिन्यांमध्ये त्यांचा वापर करत नाहीत. प्रश्न क्रमांक दोन, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. उत्तर आहे एक, जेव्हा सूर्यासारख्या अतिदूरच्या वस्तूकडून येणारी व अंतर्वक्र आरशाच्या मुख्य अक्षास समांतर असणारी उष्णता प्रारणे आरशावर पडतात, त्यावेळी ते आरशाच्या नाभीय प्रतलात एकत्रित केली जातात. दोन. परिणामी तेथे मोठ्या प्रमाणात उष्णता निर्मिती होते आणि म्हणून सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. प्रश्न क्रमांक तीन, चित्रपटगृह सभागृहांची छते वक्राकार स्वरूपात बनवलेली असतात. उत्तर, अनावश्यक निनाद टाळण्यासाठी चित्रपटगृह सभागृह यांची छते वक्राकार बनवलेली असतात. तसे न केल्यास अनावश्यक निनादामुळे संगीताची तीव्रता वेगळेपणाने ऐकू येणार नाही आणि म्हणून चित्रपटगृह सभागृह यांची छते वक्राकार स्वरूपात बनवलेली असतात. प्रश्न क्रमांक दोन ब, खालीलपैकी कोणतेही तीन उपप्रश्न सोडवा. गुण सहा. प्रश्न क्रमांक एक, ध्वनिशोषक साहित्याचा वापर कोणत्या ठिकाणी व का केला जातो? प्रश्न क्रमांक दोन, चारकोलचे दोन भौतिक गुणधर्म लिहा. प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा, हिरा व ग्राफाईट. प्रश्न क्रमांक चार, सोडवा. आणि प्रश्न क्रमांक पाच, कार्बन डायऑक्साईडचे उपयोग लिहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन आणि प्रश्न क्रमांक पाच यांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक, ध्वनिशोषक साहित्याचा वापर कोणत्या ठिकाणी व का केला जातो? उत्तर, ध्वनिशोषक साहित्याचा वापर सभागृह, चित्रपटगृह अशा ठिकाणी केला जातो. सभागृहात तसेच चित्रपटगृहात प्रतिध्वनी निर्माण होऊ नये म्हणून असे केले जाते. प्रश्न क्रमांक दोन, चारकोलचे दोन भौतिक गुणधर्म लिहा. उत्तर एक, चारकोलमध्ये अस्फटिकी कार्बन गुंतागुंतीची कार्बनी संयुगे असतात. दोन, चारकोलमध्ये काही प्रमाणात बाष्पनशील पदार्थही असतात. तीन, चारकोलचे ज्वलन होत असताना धूर होतो. चार, कोकपेक्षा याची उष्णता निर्मिती क्षमता कमी आहे. प्रश्न क्रमांक तीन, फरक स्पष्ट करा, हिरा व ग्रॅफाईट. हिरा व ग्रॅफाईट यांतील फरक. एक, हिरा अतिशय कठीण पदार्थ आहे. एक, ग्रॅफाईट हे मऊ व गुळगुळीत असते. दोन, हिरा हा विजेचा दुर्वाहक आहे. दोन, ग्रॅफाईट हे विजेचे सुवाहक आहे. तीन, हिऱ्याचा उपयोग काच कापण्यासाठी व अलंकार बनवण्यासाठी होतो. तीन, ग्रॅफाईटचा उपयोग यंत्रामध्ये वंगण म्हणून होतो. प्रश्न क्रमांक पाच, कार्बन डायऑक्साईडचे उपयोग लिहा. कार्बन डायऑक्साईडचे उपयोग. एक, फसफसणारी शीतपेये तयार करण्यासाठी सी ओ टूचा वापर करतात. दोन, स्थायू कार्बन डायऑक्साईडचा वापर शीत कपाटांमध्ये तसेच दूध व दुग्धजन्य पदार्थांना थंड करण्यासाठी तसेच सिनेमा नाटकांमध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी करतात. तीन, अग्निशामक यंत्रात रासायनिक अभिक्रियेने तयार होणाऱ्या किंवा दाबाखाली ठेवलेल्या सी ओ टूचा उपयोग करतात. चार, कॉफीमधून कॅफीन काढून टाकण्यासाठी द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. पाच, द्रावक म्हणून द्रवरूप सी ओ टूचा उपयोग अत्याधुनिक अशा पर्यावरणपूरक ड्रायक्लिनिंगमध्ये केला जातो. सहा, हवेतील सी ओ टूचा उपयोग वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी करतात. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी पाच प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक, हिऱ्याचे कोणतेही तीन उपयोग लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पुढे थेट दिलेले आहे. प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीन यांची उत्तरं स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक चार, कोळशाचे प्रकार सांगून त्यांचे उपयोग लिहा. प्रश्न क्रमांक पाच, सोडियम बायकार्बोनेटचे उपयोग लिहा. प्रश्न क्रमांक सहा, टेफ्लॉनचे गुणधर्म लिहा. आणि प्रश्न क्रमांक सात, उपयोग लिहा ॲनोडायझिंग. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक एक, हिऱ्याचे कोणतेही तीन उपयोग लिहा. उपयोग एक, काच कापण्याच्या व खडकाला छिद्र पाडण्याच्या उपकरणात हिरे वापरतात. दोन, अलंकार तयार करण्यासाठी हिऱ्याचा उपयोग होतो. तीन, डोळ्यांची शस्त्रक्रिया करण्याच्या उपकरणांमध्ये हिऱ्याचा वापर करतात. चार, हिऱ्याच्या भुकटीचा वापर दुसऱ्या हिऱ्यांना चकाकी देण्यासाठी करतात. पाच, हिऱ्याचा उपयोग अवकाशात व कृत्रिम उपग्रहांमध्ये प्रारणांपासून संरक्षण देणाऱ्या खिडक्या तयार करण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक चार, कोळशाचे प्रकार सांगून त्याचे उपयोग लिहा. उत्तर, कोळशाचे एकूण चार प्रकार आहेत. एक, पीट, दोन, लिग्नाइट, तीन, ब्युट्युमिनस, चार, अँथ्रासाइट. कोळशाचे उपयोग. एक, कारखान्यात व घरांमध्ये कोळसा इंधन म्हणून वापरतात. दोन, कोक, कोलगॅस व कोलटार मिळवण्यासाठी कोळशाचा वापर करतात. तीन, विद्युत निर्मितीसाठी औष्णिक विद्युत केंद्रात कोळसा वापरतात. प्रश्न क्रमांक पाच, सोडियम बायकार्बोनेटचे उपयोग लिहा. एक, याचा उपयोग केक, ढोकळा बनवण्याकरता होतो. दोन, आम्लारीधर्मी असल्यामुळे याचा उपयोग पोटातील आम्लता कमी करण्यासाठी होतो. तीन, अग्निशामक यंत्रातील मुख्य घटक सी ओ टू तयार करण्यासाठी N A H C O three वापरतात. चार, ओव्हन स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोड्याचा वापर करतात. प्रश्न क्रमांक सहा, टेफ्लॉनचे गुणधर्म लिहा. गुणधर्म एक, वातावरणाचा व रासायनिक पदार्थांचा टेफ्लॉनवर परिणाम होत नाही. दोन, पाणी व तेल हे दोन्ही पदार्थ टेफ्लॉन कोटेड वस्तूंना चिकटत नाहीत. तीन, उच्च तापमानाचा टेफ्लॉनवर परिणाम होत नाही, कारण टेफ्लॉनचा द्रवणांक तीनशे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस आहे. चार. टेफ्लॉन कोटेड वस्तू सहजतेने स्वच्छ करता येतात. प्रश्न क्रमांक सात, उपयोग लिहा. ॲनोडायझिंग. एक. ॲनोडायझिंग केलेले तवे, कुकर ही भांडी न चिकटणारी, ओरखडे न येणारी व सहजतेने स्वच्छ करता येतात. दोन. ॲनोडाइज्ड भांडी उष्णतारोधक, बिनविषारी, जास्त वर्ष टिकणारी असतात. यांमध्ये अन्न लवकर शिजते. प्रश्न क्रमांक चार, पुढील परिच्छेद वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला परिच्छेद काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे प्रश्न दिलेले आहेत ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला परिच्छेद काळजीपूर्वक वाचून दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नासाठी किंवा हा सुद्धा प्रश्न आहे, पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्यासाठी कोणत्या प्रकारचे रंग वापराल व का? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक चार, किंवा बाबतचा प्रश्न, पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्यासाठी कोणत्या प्रकारचे रंग वापराल व का? उत्तर एक. पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्यासाठी वनस्पतीपासून तयार केलेले नैसर्गिक रंग वापरता येतील. दोन. बीट, पळसाची फुले, पालक, गुलमोहर या विविध रंगी स्रोतांपासून रंगपंचमीसाठी रंग तयार करता येतील. तीन. नैसर्गिक रंगामुळे आंधळेपणा, त्वचेचे रोग, अस्थमा यांसारखे अपायकारक रोग होणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे. आपल्या या चॅनेलवर सर्व विषयांचे द्वितीय घटक चाचणीचे तसेच द्वितीय सत्राचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. हा पेपर काळजीपूर्वक सोडवा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.